नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बघणार आहोत की ते आता सारिका सत्याच्या रिक्षामध्ये बसणार असते. ती आता रिक्षेवाल्याला आवाज देत असते. तेच आता सत्याची रिक्षा थांबते तेव्हा आता लगेच सत्या पुढे जाऊन थांबल्यानंतर सारिका बोलते, ए मॅड, मी मागे उभी होती आणि तू पुढे जाऊन थांबला, तुला कळत नाही का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए मावशी, माझ्या रिक्षेत बसायचं असेल तर नीट भाषेत बोलायचा, नाहीतर बसायचं नाही. तेव्हा सारिका बोलते, मी तुला मावशी दिसते, मावशी दिसतेस का मी? तेव्हा त्या लगेच सत्या बोलतो, ठीक आहे ठीक आहे, काय असेल ते, बसा पटकन. तर आता सारिका लगेच आता सत्याच्या रिक्षेत बसलेली असते. तेव्हा आता ती लगेच पंकूला फोन लावते. तेव्हा ती म्हणत असते, कुठे डार्लिंग तू, तू मला पिकअप करायला नाही आलास ना, म्हणजे तुझं माझ्यावरती प्रेमच नाही. तेव्हा सत्या बोलतोय, म्हणजे हा प्रेम लवचा मामला दिसतोय हो की नाही? तेव्हा लगेच इकडून पंकज म्हणत असतो, अगं मी येणारच होतो पण इथे गाडी सर्व्हिसिंगला टाकली ना, त्यामुळे प्लीज आजच्या दिवस मला माफ कर ना, तू ये ना इकडे आता. तेव्हा लगेच सारिका बोलते, हो मी रिक्षेने येतच आहे. तेव्हा त्या लगेच पंकज असतो, प्लीज डार्लिंग तू लवकर या. तेव्हा लगेच आता सत्या इथे सारिकाला भडकतो आणि म्हणतो, अहो मॅडम, इथे एवढ्या उन्हाचं लोक ज्याच्यावर प्रेम करतात ना ते आपल्या डार्लिंगला गाडी घेऊन देतात आणि तुमचा प्रेम करू असा कसा आहे? तेव्हा लगेच सारिका म्हणते, हो मला पण ना आत्ताच्या आत्ता गाडी हवी बरं का पंकू. तेव्हा पंकज म्हणतो, गाडी? अगं हे पिकअप करायचं ठरलं होतं, ही गाडी कुठून मध्ये आली? तेव्हा लगेच आता सारिका बोलते, मला काही बी माहिती नाही, मला गाडी हवी, तू माझ्यावर प्रेम करतो ना? तेव्हा त्या लगेच सत्या बोलतो, हो मॅडम नुसती गाडी नका मागू, तिच्याबरोबर ती एक ड्रायव्हर पण मागा, मग कसं टेन्शन नाही, नाहीतर ती गाडी कुठे पार्किंगला लावायची काय किती भानगडी असतात, त्यापेक्षा ड्रायव्हर असला म्हणजे बरं. त्या लगेच सारिका बोलते, हो बेबी मला ना ड्रायव्हर पण हवा आहे बरं का, सांगून ठेवते. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, अगं हे ड्रायव्हर गाडी कुठून आले, तू ये बरं इथे भेटायला, मग आपण बोलूया, मी ना तुझ्यासाठी मस्त साडी घेतो. तेव्हा आता लगेच सारिका बोलते, साडी माझ्यासाठी? नाही नाही, आता तर तुझं लग्न होतंय बाबा, तू तुझ्या बायकोसाठीच साडी घेशील ना. तेव्हा सत्या बोलतो, काय? अरे बापरे, कसा माणूस आहे हा, याचं लग्न होतंय आणि याची मैत्रीण एवढी खुश आहे, अवघडच आहे. तेव्हा सारिका म्हणते, तू आता पती पण होणार आणि करोडपती पण होणार, मज्जा आहे बाबा तुझी. पंकज बोलतो, ए सारिका आता माझीच शाळा घेऊ नको, सांगून ठेवतो, आणि हो ये पटकन, मी तुला साडी घेतो. तेव्हा लगेच सारिका बोलते, हो हो घे मला मस्त साडी, म्हणजे तीच साडी घालून मी ना तुझ्या लग्नात मज्जा करेन, खूपच मज्जा मज्जा. तेव्हा त्या लगेच सत्या बोलतो, हो मॅडम तुम्ही तुमच्याच नवऱ्याच्या लग्नात जाणार आहात की काय, प्रेम आहे ना तुमचं त्याच्यावरती? तेव्हा सारिका म्हणते, शटअप, गप्प बैस. तर इकडून पंकज I love you म्हणत असतो. तेव्हा पंकज बोलतो, अगं मी तुला I love you बोलतोय आणि तुम्हाला शटअप म्हणतोय.
लगेच आता सारिका बोलते, अरे पंकू तुला नाही रे, रिक्षेवाला किती आगाऊ आहे, नुसता डोक्यात जातोय, सारखी मध्ये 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 बोलत असतोय. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मग तो रिक्षावाला ना सत्याच असेल कदाचित. तेव्हा आता लगेच सारिका बोलते, हे बघ डार्लिंग, तू ना माझ्यासाठी चिल ज्यूस घेऊन तिथे उभे राहा, मी आता येतेच. आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो. तेव्हा सारिका बोलते, हसायला काय होतंय तुला, तू नीट रिक्षा चालव. तर इथे आता रिक्षेत बसलेल्या सारिकेला लगेच आता पंकज दिसलेला असतो. तेव्हा सारिका आवाज देऊ लागते आणि म्हणते, बेबी बेबी. पण मात्र आता सत्याची रिक्षा इथे पंकजने ओळखलेली असते. तेव्हा तो पात्र पाठीमागे तोंड करून उभा असतो. अरे बापरे, आता जर सत्याने मला बघितलं तर अवघड होऊन जाईल, सारिका आणि माझं सगळं भांडं फुटून जाईल, काय करावं त्याला काही सुचत नसतं. तेव्हा आता सत्या बोलतो, ओ लेले गिराईक, तुम्ही बसून राहा, मी तुमच्या बेबीला घेऊन येतो. असे म्हणून आता सत्या गाडीतून उतरतो आणि लगेच इकडे पंकजजवळ येतो, त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेच पाठीमागून आवाज येतो, वाचवा आम्हाला वाचवा. तर आता लगेच सत्या तिथून तिकडे धाव घेतो. तर काही गुंड एका बाईला आणि मुलीला म्हणत असतात, आमचे पैसे लवकरात लवकर दे. तेव्हा ती बाई म्हणत असते, प्लीज मला आजचा दिवस जाऊ द्या, माझ्याकडे आत्ता पैसे नाही आहे, मी नंतर देईल. तेव्हा आता लगेच ते गुंड बोलतात, नंतर कसे, तुझ्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना ते देऊन टाक. तेव्हा ती बाई म्हणत असते, नाही, मी माझं मंगळसूत्र नाही देऊ शकत, मी तुमचं कर्ज वापस करायला तयार आहे, पण मला थोडा वेळ द्या. तर मात्र ते माणूस काही ऐकायला तयार नसतात. ते लगेच त्या बाईवरती हात उचलणार, ते सत्या त्यांचा हात पकडतो. तेव्हा आता लगेच तो माणूस म्हणतो, हात सोड, हा आमचा मॅटर आहे, चल निघ इथून. तेव्हा सत्या बोलतो, भर रस्त्यात बाईवरती हात टाकतोय, हा पब्लिक मॅटर आहे, तुमचा मॅटर नाही, चल हात मागे घे. आणि हो, तब्येत वगैरे ठीक आहे ना, हा तुरा तर मस्त काढलाय केसांचा. तेव्हा तो गुंड बोलतो, ए तुला काय करायचं आहे, तुला निघ म्हणून सांगितलेलं कळत नाही का? तेव्हा आता सत्या म्हणतो, थांब आता तुला दाखवतोच. आता मात्र सत्या त्या गुंडांची खूपच धुलाई करतो. सर्व लोक बघत असतात. मग ती बाई आणि मुलगी ही तिथून घरी निघून जातात. तेवढ्यात आता मीरा येते. मीरा आपल्या स्कूटरवरती चाललेली असते. आता मात्र सत्याला इथे रस्त्यात गुंडाबरोबर फायटिंग करताना बघून मीरा बोलते, या माणसाच्या अंगात ना रक्त नाही आहे, फक्त गुंडागिरी. अरे कोणीतरी वाचवा त्या लोकांना, मरतील ते. असे म्हणून आता मीरा सर्व लोकांना म्हणत असते, त्या गुंडांना वाचवा. पण लोकांना सत्य परिस्थिती माहीत असते, फक्त मीराला माहीत नसते. त्यामुळे ती म्हणत असते, ए गुंडा, मी पोलिसांना फोन करेल हा. अरे दाढीवाल्या नको मारू त्यांना, थांब थांब मी पोलिसांनाच फोन करते. असे म्हणून आता मीरा लगेच आपला मोबाईल काढते आणि पोलिसांना फोन लावायला लागते. तेवढ्यात आता लगेच सत्य एका गुंडाला मारतो आणि लांब फेकतो. आता मात्र तो गुंड मीराच्या मंजीवरतीच येऊन पडतो. आता मीराची गाडी खाली पडते आणि तिचा मोबाईलही उडून सत्याच्या रिक्षेमध्ये पडलेला असतो. आता लगेच मीरा मोबाईल शोधू लागते. अरे बापरे, माझी मंजी पाडली आधी आणि आता माझा मोबाईल पण हरवला. या माणसाचं ना तोंड पाहिल्यानंतर दिवसच वाईट जातो, असे आता ती मनाशी म्हणत असते. तेव्हा आता सत्या त्या गुंडांना खूप मारतो आणि पळून लावतो. तर आता सर्वजण लोक बघत असतात. तेव्हा सत्या बोलतो, काय बघताय आता, सगळं संपलंय, आता निघा चला.
असे म्हणून सर्व लोकांना आता तो जायला सांगतो. तेव्हा आता मीरा तिथेच त्याच्या रिक्षाजवळ मोबाईल शोधत असते. तेव्हा सत्या बोलतो, ए माझ्या रिक्षेजवळ काय करते, तुला सांगितलं ना माझ्या रिक्षेजवळ भटकायचं नाही हां. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, ए तुलाच काय रे, किती वेळा सांगू, माझ्यासमोर काय येतो तू प्रत्येक वेळेस तुझा हा चेहरा घेऊन, तुझा हा चेहरा बघितला ना माझा दिवसच वाईट जातो. तेव्हा सत्या बोलतो, हो का, मला पण हौस नाही आली तुझ्यासमोर माझा चेहरा दाखवायचा, तूच माझ्यासमोर येते. आता तुला सांगून ठेवतो, पुढच्या वेळेस तुझ्यासमोर जरी आलो ना तरी हा चेहरा दाखवणार नाही. तेव्हा मीरा म्हणते, हो हो निघ. तेवढ्यात आता सत्या लगेच बघतो तर त्या रिक्षेमधील सारिका निघून गेलेली असते. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बापरे, या रिक्षेत पोरगी बसेल होती, ती कुठे गेली? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो हो हिंडव तू पोरीच हिंडव. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, चल निघ, तुझ्याशी बोललं भेटलं ना की माझा दिवसच खराब जातो. आता मात्र सत्या आपली रिक्षा घेऊन निघालेला असतो. तेव्हा मीरा म्हणते, माझा मोबाईल हरवला या दाढीवाल्यामुळे, याला भेटलं ना की अख्खा दिवस वाईटच जातो, अजून काय काय वाईट होणार आहे काय माहिती. ते आता सत्या त्याच्या मित्रांजवळ आलेला असतो. आता त्याचे सर्व मित्र पत्ते खेळत असतात. तेव्हा ते बोलतात, अरे सत्या तू नाही तर या पत्त्यातील राणी पण सुकी पडली रे. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो आता मी आलोय ना, चला काढा पत्ते. तेवढ्यात आता फोन वाजू लागतो. सर्वजण आता आपापला मोबाईल चापून बघत असतात, पण मात्र कुणाचाही फोन वाजत नसतो. तेव्हा सत्या बोलतो, अरे कुणाचा वाजतोय, उचला ना. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, नाही रे सत्या, आमचा नाही वाजत. आता मात्र सत्या लगेच आवाज कुठून ते हे बघतो तर त्याच्या रिक्षेमध्ये मीराचा मोबाईल असतो. तेव्हा सत्या आता मोबाईल हातात घेतो आणि म्हणतो, धूमकेतूचा मोबाईल, अरे बापरे, म्हणजे तिचा मोबाईल माझ्या रिक्षेतच राहिला. त्याच वेळेस आता घरमालक सुजित कुमार मीराला फोन करतो. आता मात्र सत्या फोन उचलतो. सत्या काही हॅलो वगैरे म्हणणार ते सुजित कुमार गाणं म्हणायला लागतो. त्याने मीरासाठी गाणं बनवलेलं असतं. तेव्हा आता सत्या शांत बसून त्याचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणत असतो, हे बघ मीरा, आता तुला व्याज घरभाडं देण्याची काही गरज नाही, कारण आज आपण लग्न करणार आहोत. आता हा दिलवाले दुल्हनिया ले जानेवाला आहे, त्यामुळे आपलं लग्न कुठं आहे, कुठल्या हॉलला आहे माहिती आहे? माझ्या गोडाऊनवरती. आता तिथेच तू लवकर कमसून ये, म्हणजे तिथेच आपलं हनीमून होईल. खूप छान, मला खूप मज्जा वाटते, कधी तू येशील असं झाले. तर आता लगेच सत्या म्हणतो, काय माणूस आहे हा. तर आता लगेच सत्या फोन बंद करतो. आता सत्या म्हणत असतो, ही पोरगी ना माझं तोंड बघितल्यानंतर हिचा दिवस वाईट जातो म्हणाली ना, जाऊ दे मला काय करायचं असं म्हणून आता सत्या लगेच मीराचा फोन स्विच ऑफ करतो. तर आता तो मित्रांबरोबर पत्ते खेळत असतो. तर इकडे मीराची आई खूप टेन्शनमध्ये असते, कारण खूप रात्र झाली तरी मीरा अजून घरी का आली नाही. तेव्हा आता मधू बोलते, हे आई इथे खूप गरम होतंय, तू आतमध्ये जाऊन बस बरं, मी मीराताईला फोन लावते. आता मधू मीराच्या मोबाईलवरती फोन लावत असते, पण मात्र फोन स्विच ऑफ येत असतो. तेव्हा आता मधू बोलते, आई तू आतमध्ये बस, मी मीराताईला इथे कुठे शोधून येते. असे म्हणून आता मधू ही तिला शोधायला निघालेली असते. तर इकडे मीरा आपल्या मंजीवरती घरी चाललेली असते. तेव्हा ती म्हणत असते, आज या दाढीवाल्यामुळे माझा मोबाईल पण गमवावा लागला, हा माणूस भेटला ना काहीतरी वाईट होतंच, आजचा दिवसच खराब गेला माझा. तेवढ्यात आता समोर लगेच त्या गुंडांची गाडी येते. आता ती मीरा समोर येऊन उभी राहते. तेव्हा मीरा लगेच आपल्या डोक्यातील हेल्मेट काढते आणि म्हणते, अरे तुम्हाला समजत नाही का? अशी कशी गाडी चालवता तुम्ही? तुम्हाला दिसत नाही का? आता मात्र ते गुंड गाडीतून उतरतात आणि मीराला पकडून गाडीत ओढत बसवतात. तेव्हा मीरा म्हणत असते, कोण आहात तुम्ही? सोडा मला, कोण आहेत? आता मात्र मीराची मंजी ही तिथेच खाली पडते आणि ते लोक मीराला घेऊन जातात. इथे ओढत ओढत आता सुजित कुमारच्या गोडाऊनवरती आणलेलं असतं. आता मात्र मीरा त्या गुंडांना म्हणत असते, मला सोडा, मला इथे का आणले तुम्ही? सोडा मला, मला हातसुद्धा लावायचं नाही. त्या क्षणी आता समोर तिला सुजित कुमार दिसतो. तेव्हा मीरा बोलते, घरमालक तुम्ही? तेव्हा लगेच घरमालक म्हणतो, घरमालक नाही, नुसता मालक. मी तुझ्या रसवंतीवर आलो होतो तुला लग्नाची मागणी घालायला, पण तू मला काय सुरा दाखवला हो की नाही? मग तर आता मीराला लगेच ते सगळे क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, पण आता यावेळेस सुरा माझ्या हातात आहे, त्यामुळे बघ तुला काय करायचं. आता मीरा तिथून पळायला लागते, पण लगेच ते गुंड तिला अडवतात. आता मात्र मीरा खूप घाबरते. तेव्हा आता सुजित कुमार लगेच तिच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न करत असतो. आता तिच्या मागे मागे तो पळत असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणत असतो, आता बघ आपण ना अशीच कबड्डी कबड्डी खेळू आणि आपल्या मुलांना पण कबड्डीच खेळायला शिकवू बरं का. आता मात्र मीरा खूप घाबरलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता सुजित कुमार मीराच्या अंगावरती हात टाकणार, ते सत्या येतो आणि मीराची ओढणी मीराच्या अंगावरती टाकून आता त्या गुंडांची अशी धुलाई करतो ना. आता मात्र त्याने आपल्या चेहऱ्यावरती हेल्मेट घातलेलं असतं, कारण आपला चेहरा त्याला मीराला दाखवायचा नसतो. आता तो त्या सुजित कुमारलाही खूप मारतो. तर आता तो मीराला तिथून घरी घेऊन जातो. त्यानंतर इथे घरी आल्यानंतर आता पंकज लगेच सत्याला घराबाहेर काढतो. तेव्हा आता लगेच सत्या म्हणत असतो, तू मला घराबाहेर काढतो, तू मला. त्याच वेळेस आता निरूपा आणि त्याचे बाबा धावत येतात. आता लगेच सत्याचे बाबा सत्याला पकडतात. तेव्हा लगेच त्याच्या हाताला खूप लागलेलं असतं. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, काय लागलं तुला? आता मात्र सत्या खरं सांगणार काही आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.